नेटवर्कमध्ये आपण आहोत. या ठिकाणी वाडा पालघर, वाडा तहसील कार्यालयासमोर आपण या ठिकाणी आहोत, वाडा शहरामध्ये आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. भारतीय जनता पार्टी वाडा तालुका अध्यक्ष मंगेशजी पाटील साहेब, त्यांच्या समेत संपूर्ण या ठिकाणी युवा मोर्चा, भाजपा आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. आज कुठली मोहीम आहे, काय विशेष या ठिकाणी मात्र पाहायला मिळते? भारतीय जनता पार्टी, त्या पार्टीचा विशेष कार्यक्रम काय?
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने किंवा भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण देशभरामध्ये सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. 8800002024 या नंबरवरती आपण मिस कॉल द्यायचा आहे आणि आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्य व्हायचं आहे. या विचारधारेशी किंवा या भारतीय जनता जगातल्या सगळ्यात मोठ्या पार्टीबरोबर आपल्याला जॉईंट व्हायचं आहे. आज देश देश जगभरामध्ये आपला देश जो प्रगती करत आहे मोदींच्या नेतृत्वामध्ये, त्यांना त्यांच्या विचारांना आणि त्यांना प्रेरित होऊन आपण भारतीय जनता पार्टीमध्ये युवकांना सामील करून घेत आहोत. आम्ही बाकी माहिती आमचे तालुका अध्यक्ष मंगेश पाटील देतील.
नक्कीच वाडा तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे नेते मंगेशजी पाटील साहेब, काय म्हणाल या मोहिमेबद्दल?
खऱ्या अर्थाने बघितला गेला तर भारतीय जनता पार्टी हा देशात नव्हे तर जगातमधला एक नंबर पक्ष आहे आणि ह्या पक्षातमध्ये आजच्या घडीला आपण सदस्य नोंदणी अभियान हे कार्यक्रम आम्ही राबवतो आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही लोकांपर्यंत जाऊन उत्सुक म्हणजे पोहोचतो, त्यावेळेला लोकांची एवढी उत्सुकता आहे की आम्हाला तुमच्या या भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्य नोंदणी करून घ्या. आणि ज्या ज्या वेळी आम्ही जातो ते प्रत्येक माणूस सदस्य नोंदणी करून घेतो. त्यावेळेला आता कुणालजींनी सांगितलं, तो नंबर डायल केल्यानंतर, तो मिस कॉल दिल्यानंतर तुम्ही त्यावेळेला त्या मतदाराचा किंवा त्या सदस्याचा कॉंग्रॅच्युलेशन केला जातो आणि तुम्ही आज भारतीय जनता पार्टीचे मेंबर झाले असं आज घोषित केला जातो आहे. आणि हाच विषय आमचा आहे की मागच्या वेळेलासुद्धा आम्ही एक 8 करोड सदस्य नोंदणी झाल्यानंतर देशातला आम्ही एक नंबर पक्ष बनलो होतो. त्याचबरोबर आता आम्ही जरी सदस्य नोंदणी अभियान चालू असताना सुद्धा 11 करोडच्या पुढे गेलो आहे आणि असं करून असं आम्हाला जगात एक नंबर हा भारतीय जनता पक्ष आहे सिद्ध करायचा आहे. आणि यासाठीच आम्ही संपूर्ण युवा कार्यकर्ते घेऊन आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन, प्रत्येकाच्या घरात मी जाऊन मोबाईल घेऊन आणि त्यांना आपला भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी करत आहोत.
घरोघरी आपण फिरत आहात, घरोघरी गेल्यानंतर कसा प्रतिसाद मिळतो या ठिकाणी नागरिकांचा?
लोकांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. लोकांना प्रत्येकाला वाटलेले आहे की आपण हा हिंदुत्वाचा मुद्दा उचलल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक संपूर्ण सदस्य लोक जोडण्यासाठी आहेत. म्हणून लोकांनी सांगितलं, आम्हाला सांगितलं आहे का तुम्ही प्रत्येकाच्या घराघरी पोहोचा, आम्ही सगळे लोक तुमच्यावर भारतीय जनता पार्टी येण्यासाठी उत्सुक आहोत. आणि ज्या ठिकाणी आम्ही घरात जातो त्यावेळी प्रत्येक जे घरातले लोक या अशा पद्धतीने सगळे मोबाईल देऊन लगेच त्या ठिकाणी जो आम्ही नंबर सांगतो तो नंबर डायल करतात. काँग्रेस झाल्यानंतर संपूर्ण तो फॉर्म भरून घेतात आणि मग त्या फॉर्म भरल्यानंतर एक ID proof येतो, तो ID proof हा सदस्य मेंबर झाल्याचा डिक्लेअर होतो.
तर नक्कीच आपल्यासमोर जोडले होते भारतीय जनता पार्टीचे वाडा तालुका अध्यक्ष मंगेशजी पाटील यांनी. मात्र यांच्याशी हितगुज केल्यानंतर हे कळलं की भारतीय जनता पार्टी ऑनलाईन मात्र या ठिकाणी सदस्य नोंदणी केली जाते. करोडोच्या संख्येनं मात्र नागरिक या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि प्रति मात्र या ठिकाणी प्रतिसाद पाहायला मिळतो. पाहत रहा ऐकत न्यूज नेटवर्क. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर.